संडे धम्म स्कूल सोलापूर येथे संडे धम्म वाचनालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. दिवंगत पंडित वाघमारे यांच्या स्मरणार्थ विविध विषयांवरील 81 पुस्तके ग्रंथालयास भेट. बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून 23 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता संडे धम्म स्कूल सोलापूर येथे संडे धम्म वाचनालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अभ्यासाच्या जोरावर अनेक पदव्या संपादन केल्या व स्वतःच्या राहत्या घरात राजगृहामध्ये स्वतःचे वाचनालय केले. हे जगातील एकमेव वाचनालय असेल जे स्वतःसाठी जगातील सर्व पुस्तके या वाचनालयात बाबासाहेब साहेबांनी उपस्थित केले होते. दिवंगत पंडित शिवाप्पा वाघमारे यांच्या स्मरणार्थ आयुष्यमती द्रौपदी पंडित वाघमारे व सरस्वती वसंत साबळे यांच्या हस्ते विविध विषयांवरील 81 पुस्तके ग्रंथालयास भेट व खाऊ वाटप करण्यात आले. फोटोग्राफर अमोल वाघमारे यांच्या संकल्पनेतून ग्रंथालयास पुस्तके वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून धर्मेंद्रजी माने, ॲडव्होकेट काळे, आयुष्यमती द्रौपदी पंडित वाघमारे, आयुष्यमती सरस्वती वसंत साबळे, अमोल वाघमारे, निनाद सलवादी, संजय आबोटे, संडे धम्म स्कूलचे व्यवस्थापक व शिक्षिका स्मिता संजय आबोटे यांच्यासह शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.